नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस युट्यूब चॅनल सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना, नवीन ठिकाण. तर आपण आज एका नवीन विषयाचं विश्लेषण करणार आहोत. एक नवीन चित्रपट येतोय. सर्वांना माहित असेल की हनुमान चित्रपटाचा ट्रेलर आता चार पाच दिवसापूर्वी रिलीज झाला. पण तुम्ही म्हणाल की एवढ्या लेट या ट्रेलरचा रिव्ह्यू का? तर आपण अजून एका चित्रपटाच्या एका सिरीजच्या ट्रेलरची वाट बघत होतो. त्या सिरीजचं नाव आहे the legend of Hanuman. ही हॉटस्टारची जवळजवळ एक ते दीड दोन वर्षांनी पुन्हा त्याचा थर्ड सीझन आलेला आहे आणि त्याच्यामध्ये रामायणाचं जे युद्ध आहे ते दाखवलं जाणार आहे. एकाच दिवशी हे चित्रपट, एक चित्रपट थिएटरमध्ये रिलीज होणार आहे तर दुसरा ओ टी टी प्लॅटफॉर्म म्हणजे हॉटस्टारवर रिलीज होणार आहे थर्ड सिरीज. तर त्याबद्दल आपण तुम्हाला सांगणार आहोत नक्की या दोन्ही मध्ये काय असणार आहे, हनुमान चित्रपटाचा ट्रेलरचा नक्की रिव्ह्यू मध्ये काय असणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर जेव्हा त्या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला तेव्हा अक्षरशः टीजर तो खूप चांगलाच होता, ट्रेलर तर त्याहून चांगला आहे आणि चित्रपट तर त्याहून चांगला असेल यात काही शंका नाही. जेव्हा मी पहिल्यांदा तो ट्रेलर बघितला तर त्या ट्रेलरच्या सुरुवातीला अखंड भारत म्हणजे आपल्या इतिहासाचे जे सुपर हिरो आहे म्हणजे बॅटमॅन, आयर्न मॅन, जे जे अव्हेंजर्स असतील, पण हे खरे आपल्या हिंदुस्थानाचे आपले जो इतिहास होता, जो पुरातन पुरातन इतिहास आहे, रामायण महाभारत आहे, त्याच्याशी कनेक्टेड असणारे सुपर हिरो, त्यामधला एक युनिव्हर्स तयार करण्याचं प्रोड्युसरचं एक इच्छा आहे किंवा स्वप्न असेल आपण म्हणू शकतो. त्या माध्यमातून ते हिंदू जे देवी देवता आहेत किंवा जे खरे रिअल सुपर हिरो आहेत त्यांचे काय योगदान होतं ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पहिला सुपर हिरो म्हणजे सर्वांचा आवडता आहे ते म्हणजे हनुमान. जे प्रभू श्रीरामांचे भक्त आहेत त्यांच्याबद्दल त्यांच्यावर बेस असणारे आणि पहिल्यांदा या चित्रपटामध्ये anjanidhara म्हणजे जिथे प्रभू श्रीरामांचे भक्त श्री हनुमान बजरंगबली यांचं जन्मस्थान आहे हे दाखवण्यात आलेले आहे. एक ऍक्टर दा म्हणजे एक पात्र दाखवले त्याच्यामध्ये जो tejasajja tejasajja करतोय तो एक हनुमान भक्त झाल्याने त्याच्याकडे शक्ती दाखवलेली आहेत आणि ह्या शक्ती मिळवण्यासाठी विलन जो एक विलन दाखवलेला आहे तो मिळवण्यासाठी काय काय करतो हे दाखवण्याची संकल्पना असू शकते. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी दाखवण्यात आलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यतो धर्म ततो हनुमान, म्हणजे संस्कृत श्लोकांचा, संस्कृत भाषेचा, संस्कृत मंत्रांचा जास्त या चित्रपटात वापर करण्यात आला. आणि इतकं बॅकग्राऊंड एवढं चांगलं आहे की अगदी मन प्रसन्न होऊन जातं. बीजीएम बीजीएम जे म्हणतात, ज्या चित्रपटात बीजीएम महत्वाचं असतं ते बीजीएम खूप चांगलं आपल्याला एक स्फूर्तिदायी दाखवतं, स्फूर्तिदायी प्रेरणा देतं, असंच हे बीजीएम आहे. आणि नक्की चित्रपट काय असणार आहे हे सर्वांना उत्सुकता आहेच. बारा तारखेला, बारा जानेवारीला समजेल की नक्की या चित्रपटात काय दडलेलं असणार आहे, या चित्रपटात काय असणार आहे हे देखील दाखवण्याचा प्रयत्न या चित्रपटाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि दुसरं दुसरा जो चित्रपट येऊ येऊ घातलाय तो आहे the legends of Hanuman, जो हॉटस्टारवर येणार आहे येत्या बावीस जानेवारीला. म्हणजे बघा, एकाच दिवशी दोन तगडे चित्रपट, एक सिरीज आहे आणि एक चित्रपट आहे, असे दोन संकल्पना आपल्या समोर येणार आहेत. आणि आपल्या सर्वांचं आवडतं दैवत म्हणजे हनुमान, सर्वांना आवडणारं, सर्वांना माहित असेल की आदिपुरुषनी सर्वांची जी इच्छा होती ती मारून टाकली आणि रामायणाचं रामायणाची पूर्ण वाट लावण्याचं काम ओम राऊत या डायरेक्टरने केलं. पण त्याच्यातून जर जे शुद्धीकरण असेल तर ते शुद्धीकरण हनुमान या चित्रपटातून आपल्याला tejasajja दाखवणार आहेत. नक्की tejasajjala हनुमान कसे मदत करतात हे दाखवण्याचं एक संकल्पना असू शकते दिग दिग्दर्शकाची. आणि त्याच्यानंतर काय बघण्यासारखं असेल हे नक्कीच तुम्ही चित्रपटगृहात जाल तेव्हा तुम्हाला समजेल. The legends of Hanuman आता आपल्या युद्धाकडे, रामायणाकडे वळले. त्याच्यामध्ये कुंभकर्णाची एंट्री होणार आहे, रावणाची एंट्री होणार आहे. नक्की युद्ध कसं असणार आहे, त्यांच्यावर कोणकोणते प्रयोग होणार आहेत, नागास्त्राचा प्रयोग होऊ शकतो हे देखील आपल्या ट्रेलर बघितल्यावरच समजेल. हनुमान कसे एक एक टप्पे पार करत हनुमान सीतेकडे जा सीतेमातेकडे जाण्यासाठी आपल्या भगवंताला कशी मदत करतात, म्हणजे प्रभू श्रीरामांना कशी मदत करतात हे या हनुमान सिरीज मधून दाखवण्याचा प्रयत्न दा करण्यात आलेला आहे. आणि खूप ॲनिमेटेड ॲनिमेटेड सिरीज आहे ही, चांगली आहे. तुम्ही देखील ही सिरीज बघू शकता. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही हनुमान देखील बघा आणि हनुमान हा चित्रपट पाहिल्यानंतर जी the legends of Hanuman series आहे ती देखील पाहू शकता, जी त्याच्या शेवटाकडे वळलेले म्हणजे रामायणाचं युद्ध आहे तिथपर्यंत पोहोचलेली आहे. दोन्ही राम भक्त आहेत, राम भक्त हनुमानच आहेत, म्हणजे दोघांचे एका ठिकाणी लोकलशी कनेक्टेड हनुमानांना केलेले, म्हणजे अजून सुद्धा चिरंजीवी आहेत हनुमान आणि कसे लोकांना मदत करतात, आपल्या भक्ताला कसे मदत करतात हनुमान हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्याच्यात साक्षात रामायणाचं युद्ध कसं असणार आहे हे ॲनिमेटेड स्वरूपात दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तर नक्कीच दोन्ही चित्रपट खूप चांगले असणार आहेत, आपल्या संस्कृतीचे नाव दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तर नक्कीच तुम्ही चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पाहावा आणि हॉटस्टार या ह्या प्लॅटफॉर्मवर, ह्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तुम्ही हनुमान ही सिरीज पाहू शकता. नक्कीच खूप चांगलं असेल, आपल्या आपल्याला खूप स्फूर्तिदायी असेल. आणि आता सर्वांना माहिती आहे की प्रभू श्रीरामांच्या मंदिराचं बावीस जानेवारीला उद्घाटन आहे नरेंद्र आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे, जे जाऊ शकतात ते देखील तिकडे जाऊन बघू शकतात, ज्यांना शक्य नाही ते ऑनलाईनच्या माध्यमातून देखील रामायणाचं जे याची डोई याची डोळा पाचशे वर्षाचा जो वनवास आहे तो संपवून राम आपल्या आपल्या घरी येणार आहेत, आपल्या मंदिरात स्था स्थानापन्न होणार आहे. तर तुम्ही नक्कीच बघू शकता आणि प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊ शकता. तर आपल्या चॅनलचे व्ह्यूज सध्या कमी आहेत, तर तुमच्या सहकार्याची आपल्या चॅनलला खूप गरज आहे. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाहावा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगावा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करावा, जेणेकरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला चांगले जास्तीत जास्त कंटेंट आम्ही या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू. आणि हा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर अशाच नवनवीन विषय, नवनवीन मुलाखती, नवनवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस युट्यूब चॅनल. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.